महत्त्वाच्या मोठ्या बातमीनं करणार आहोत, कारण सगळ्यांनाच लोकसभा निवडणुकीचे वेध लागलेत. लोकसभा निवडणुकीबाबत सगळ्यात मोठी अपडेट समोर आलेली आहे, ती म्हणजे आता निवडणूक आयोग आज दुपारी तीन वाजता पत्रकार परिषद घेणार आहेत आणि या पत्रकार परिषदेमध्ये लोकसभा निवडणुकीच्या तारखा जाहीर होण्याची शक्यता आहे. दुपारी तीन वाजल्यापासून आचारसंहिता लागण्याची सुद्धा शक्यता आहे आणि देशात सात टप्प्यांमध्ये लोकसभेच्या निवडणुका पार पडणार आहेत. महाराष्ट्रामध्ये तीन टप्प्यांमध्ये या निवडणुका होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे आणि याविषयी आपण अपडेट जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास आपल्यासोबत आहेत. थेट प्रशांतकडे जाणार आहोत. प्रशांत, आज अखेर लोकसभा निवडणुकीचं बिगुल वाजणार आहे. आज निवडणुकीची घोषणा होणार असल्याचं कळतंय. तारखा जाहीर होतील, तीन नंतर आचारसंहिता लागेल. काय अपडेट्स आहेत?
बरोबर आहे. आज दिल्ली राजधानी दिल्लीतील विज्ञान भवनामध्ये केंद्रीय निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद होणार आहे आणि या पत्रकार परिषदेमध्ये तीनही के निवडणूक आयुक्त लोकसभा निवडणुकीच्या संदर्भात सार्वत्रिक निवडणुकीची घोषणा करतील, ज्यामध्ये लोकसभा निवडणूक आणि सोबतच विधानसभा निवडणूक देखील असणार आहे. महत्त्वाचं म्हणजे ज्या पद्धतीनं माहिती मिळते, साधारणतः देशात सात टप्प्यांमध्ये मतदान होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. दोन हजार एकोणीस मध्ये जेव्हा जर बघितलं तेव्हा दहा मार्च रोजी लोकसभा निवडणुकीची घोषणा झाली होती, त्यावेळेस महाराष्ट्रामध्ये चार टप्प्यात मतदान झालं होतं. पण आता जी सूत्रांनी माहिती दिली आहे त्यामध्ये देशातील अठ्ठावीस पैकी चौदा ते सोळा राज्यामध्ये एकाच टप्प्यात मतदान होणार आहे. सोबतच जर बघितलं देशातील अठ्ठावीस पैकी बारा ते चौदा राज्यामध्ये एकापेक्षा जास्त टप्प्यात म्हणजेच सहा ते सात टप्प्यात मतदान होण्याची शक्यता आहे. या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये जम्मू काश्मीर वगळता आठ केंद्रशासित प्रदेशामध्ये एकाच टप्प्यात निवडणुका होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. महत्त्वाचं सोबतच हेही आहे की आज ज्या पद्धतीने माहिती मिळते की भारतीय जनता पक्षाने आपले दोनशे ब्याऐंशी उमेदवार घोषित केले आहेत, तर लोकसभेसाठी काँग्रेसच्या वतीने एकोणऐंशी उमेदवार घोषित करण्यात आलेले आहे. हे असताना ज्या पद्धतीने अजूनही माहिती मिळते की लोकसभा निवडणुकीसाठी सर्व ती तयारी केंद्रीय निवडणूक आयोगाने पूर्ण केली आहे. पाच दिवसापूर्वी देशभरातील सर्व जिल्हाधिकाऱ्यांची बैठक म्हणजे साधारणतः चोवीसशे अधिकारी या बैठकीत सहभागी झाले होते, ज्यामध्ये की अनेक मुख्य निवडणूक अधिकारी असणार आहे, त्याशिवाय इतरही सहकारी अधिकारी या सगळ्यांची बैठक दिल्लीतील विज्ञान भवनात झाली होती. तर त्याच विज्ञान भवनामध्ये आज लोकसभा निवडणुकीची घोषणा होणार आहे आणि ज्यावेळी घोषणा होईल त्या क्षणापासून आदर्श आचारसंहिता देशभरात लागू होणार आहे. त्याचमुळे भारत अनेक राजकीय पक्ष धावपळीमध्ये अनेक योजनांचा शुभारंभ करण्यासाठी प्रयत्न करत आहे. सोबतच जर बघितलं आपण ज्या पद्धतीनं माहिती मिळते की दोनही केंद्रीय निवडणूक आयोगाने कार्यालयाची जबाबदारी घेतल्यानंतर त्यांनी प्रथम बैठक घेतली आणि या बैठकीमध्ये देशभरात किती निमलष्करी दलाचे जवान तैनात करायचे, पोलीस किती तैनात करायचे या संदर्भातली माहिती झाली. ईव्हीएमचं संदर्भात एक केंद्राने जो केंद्रीय निवडणूक आयोगाने जो ज्याच्या संदर्भात आव्हान देण्यात आलं होतं ईव्हीएमच्या संदर्भात, ती याचिका सुप्रीम कोर्टाने ना फेटाळली. त्यामुळे आता ईव्हीएम कसे, त्या ईव्हीएमची वाहतूक कशी करायची या संदर्भात बैठकीत चर्चा झालेली आहे. त्यामुळे आजचा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे. लोकसभा निवडणुकीची दुपारी तीन वाजता दिल्लीतील विज्ञान भवनात घोषणा होणार आहे.
निश्चितच, आणि त्यामुळे आजच्या या सगळ्या घडामोडी प्रशांत तुमच्याकडनं जाणून घेऊ. तुर्तास या माहितीसाठी धन्यवाद. लोकसभा निवडणुकांच्या तारखा जाहीर होणार असून दुसरीकडे.